आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
बुद्ध गुणो अनंतो, धम्म गुणो अनंतो, संघ गुणो अनंतो, माता पिता गुणो अनंतो, आचार्य गुणो अनंतो. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व रत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार तथा भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असा अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा ममता सागर मीराताई यांच्या धम्मकार्याला सविनय जय भीम. कार्याध्यक्ष भीमराव यांच्या कार्याला सविनय जय भीम. माझा जो विषय आहे की वर्षावास बौद्धकालीन व सद्यस्थिती. तर वर्षावास ही संकल्पना आणि वास म्हणजे पावसाळ्यात भिक्खूंनी कुठल्या ठिकाणी राहायचं. खरं तर भगवान बुद्ध हे पूर्वी क्षत्रिय राजे होते. रोहिणीच्या वाट पाण्यात तंट्याहून त्यांना प्रव्रज्या घ्यावी लागली. सहा वर्ष कठोर तपश्चर्या करून बुद्धगया येथे त्यांना ज्ञान प्राप्ती झाली आणि मिळालेलं ज्ञान त्यांनी आषाढ पंचम वर्गीय भिक्खूंना सांगितलं आणि खऱ्या अर्थाने धम्मचक्र प्रवर्तन झालेलं आहे. त्याला ऋषीपतन का म्हणतात की ऋषींना सगळ्या ज्ञानाने त्यांनी पराजित केलेलं आहे. आणि अशा या मृगदाय वनामध्ये पंचवर्गीयांना भिक्खू भिक्खू संघांना ज्ञान देत भारतभर भिक्खू संघ वाढवला आणि त्यांनी सुरुवातीला विशुद्धी मार्ग सांगितला, म्हणजेच पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग, दशपारमिता ह्या सर्व गोष्टी चार आर्य सत्याशी निगडीत आहेत. कारण बुद्ध म्हणतात जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख नाहीसं होऊ शकतं, त्याला आर्य अष्टांगिक मार्ग. अशा ठिकाणी पहिला वर्षावास भगवान बुद्धाने ऋषीपतन वनामध्ये केला आणि तो दिवस म्हणजे आषाढी पौर्णिमेचा होता. आणि तेव्हापासून अहर्निशपणे तथागत गौतम बुद्धाने वर्षावास संपूर्ण भारतामध्ये केले. त्यांच्या ऐंशी वर्षाच्या दिवसामध्ये, ऐंशी वर्षाच्या जीवनामध्ये त्यांनी पंचेचाळीस वर्षावास केले आणि तुम्हा आम्हाला सर्वांना चौऱ्याऐंशी हजार स्कंदाचा.
सुंदर असा धम्म दिलेला आहे. त्याच वेळेस त्यांचा संघ स्थापन झाला आणि संघ स्थापन झाल्यानंतर भगवान बुद्ध म्हणतात, चरके भिक्खुये चरिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय. हे भिक्खूंनो, आता तुम्ही या ठिकाणी थांबू नका. बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी माझा हा सद्धम्म आहे तो सगळीकडे पसरवा, जेणेकरून त्या धम्माच्या प्रतापाने सर्वांचं मंगल होईल. आणि तो दिवस म्हणजे भगवान बुद्धाचा पहिला वर्षवास. भगवान बुद्धाने पंचेचाळीस वर्ष वर्षवास केले असल्यामुळं शेवटचा वर्षवास त्यांचा वैशालीमध्ये झाला. चुंद नावाच्या लोहाराच्या घरी जे भोजन घेतलं त्यातून विषबाधा झाली आणि हा तोच त्यांचा शेवटचा वर्षावास. खरं तर वर्षावासाची कल्पना ही गरजेनुसार आलेली आहे. तो उपदेश केला तो गावोगाव जा आणि तुम्ही माझा धम्म सांगत चला. परंतु पावसाळ्यामध्ये परिस्थिती अशी व्हायची की भिक्खूचा संघ भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्ध चालले तर हजारो भिक्खू पुढं असायचे, हजारो भिक्खू मागं असायचे. अगदी सिंहाची उपमा भगवान बुद्धाला दिलेली जाते. हे सत्य आहे की तेवढा मोठा भिक्खू संघ होता. आता जे आषाढी वारीचं जे काही रूप आहे ते त्या काळाचं भिक्खू संघाचंच प्रतीक आहे आणि त्या निमित्ताने काही आपली भिक्खू संघही तिकडे गेलेला आहे. त्यांच्या कार्याला वंदन करून वर्षावासा पावसाळ्यात लोकांना अडचणीचा वाटू लागला. त्याचं कारण की हजारो भिक्खू जर शेतातून गेले तर शेताची नासाडी व्हायची, अनेक कीटक जीवजंतू मरायचे, बऱ्याचशा भिक्खूंना दुखापती व्हायच्या, सर्पदंश किंवा इतर प्राण्यामुळे त्यांच्यावर हल्ला व्हायचा. त्याचबरोबर नद्याला आलेला पूर, अचानक आलेला पूरमुळे भिक्खूंचं जीवितहानी व्हायची. आणि मग अशा सगळ्या अडचणीतून भगवान बुद्धाने विनंती करण्यात आली की आपण तीन महिने आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा आपण भिक्खूंनी एका ठिकाणी राहावं आणि त्याच ठिकाणी उपासक उपासिकांना बोलून त्यांना धम्म सांगावा आणि ती भिक्खूंची किंवा सर्वसामान्य उपासकांची मागणी विचारात घेऊन भगवान बुद्ध भिक्खूने विहारात राहून करावा. आणि तो ती जी त्यावेळची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये खरं तर ते त्या दिवसाचं जीवन कसं, दैनंदिन जीवन कसं असायचं, भिक्खू संघ आणि उपासक सुद्धा उपोसथ व्रत धारण करायचे. बरेच लोक उपोसथ व्रत धारण करायचे, काही लोक पौर्णिमा, अष्टमी अशा दिनी अमावस्याला हे उपोसथ व्रत करायचे. आता उपोसथ व्रत म्हणजे नेमकं काय, तर त्या दिवशी आपण शुचरभूत झाल्यानंतर संपूर्ण सुरुवातीला अष्टशील ग्रहण करून मग बुद्धविहारात जाऊन भिक्खूंकडून अष्टशील घ्यायचं किंवा स्वतः आपण म्हणायचं. आपण नाश्ता केल्यानंतर बाराच्या आतमध्ये भोजन करायचं, त्याच्या अगोदर बुद्धविहारात जाऊन धम्मदेशना घ्यायची, संध्याकाळी फलाहार करायचा, दिवसभर पुण्यकर्म करायचं, दान कर्म करायचं, दिवसभर आपलं चारित्र्य हे पवित्र ठेवायचं आणि संध्याकाळी सुद्धा मनामध्ये प्रसन्न मनाने झोपायचं. खरं तर हे नीतिमूल्याची शिकवण भगवान बुद्धाने उपोसथ वृत्तातून दिलेली आहे आणि ते वर्षावासामध्ये अधिक पाळली जायची. आणि त्या उपोसथ वृत्ताचं खूप चांगला परिणाम दिसून येतोय. मला वाटतं बहुतेकांनी ते करावं. अशा अर्थाने वर्षावास भगवान बुद्धाच्या काळातल्या एखाद्या दुसरा प्रसंग मी सांगण्याचा प्रयत्न करेन. त्या काळात वेरज्ज नावाचं ग्राम होतं आणि त्या वेरज्ज ग्रामामध्ये भगवान बुद्धांना वेरज्ज नावाचा ब्राह्मण भेटला आणि भगवान बुद्धांना उलट सुट उलट सुलट वाईट वाटेल, राग येईल असे प्रश्न विचारू लागला. भगवान बुद्ध त्यावर काही प्रतिकार दिले नाहीत. उलट त्या वेर वेर वेरणक ब्राह्मणाला असं वाटलं की एवढं बोलूनही मी भगवान बुद्ध काहीच उत्तर देत नाहीत. त्यावेळेस त्यांनी विचारलं, भगवंत मी एवढं तुम्हाला वाईट बोललो तरी तुम्ही का उत्तर देत नाही? त्यावेळेस ते म्हटले की असं केलं तर दोन मूर्ख होतील. वेर वेरणक ब्राह्मणाला कळलं आणि मग त्यांनी त्याच्या प्रभावाने, बुद्धाच्या विचाराच्या प्रभावाने त्यांनी त्यांचं प्रवज्जा घेतली आणि त्यांनी आपल्या गावामध्ये पाचशे भिक्खूंना भोजनाचं निमंत्रण दिलं आणि वर्षवास करा असं सांगितलं. परंतु मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी दुष्काळ पडला होता, भिक्खूंना अन्न मिळत नव्हतं. अशा वेळेस काय करायचं तर आनंद स्वतः गावात जायचा, जे घोड्यांना किंवा जनावरांना गहू घालतात तो गहू मागून आणायचा. मागून आणल्यानंतर तो तो कुटत राहायचा. भगवान बुद्धाला कळलं की कसला आवाज येतोय, आनंद काय कुटतोय. त्यावेळेस त्यांना कळलं की याची करून ते लोकांना देत असतात आणि त्यावर भिक्खू संघ राहतो. यावेळेस खर तर भिक्खू संघाची कसोटी होती. अगदी अर्धपोटी राहून सुद्धा धम्म आपण त्यांना देतो. त्यावेळेस विरजक ब्राह्मण म्हणतो की आपण एवढ्याही परिस्थितीत विचलित न होता आपण तृष्णेचा त्याग करून भोजन न घेता सुद्धा आपण धम्म सांगितला. त्यावेळेस ते भगवान बुद्ध म्हणतात की नीतिवान शीलवान माणसाने धैर्य ठेवून अशाच प्रकारे हाल अपेष्टा सोसून जगाला सद्धम्म द्यावा, आमचा आणि भिक्खू संघाचा विषय आहे. असंच एक उदाहरण अनाथ पिंडकाने जे दिलेलं जेतवन आहे, त्या जेतवनामध्ये भगवान बुद्ध वर्षावासाला जायचे, पण अनाथ पिंडक हा बुद्धासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी फार वेडापिसा व्हायचा. भगवान बुद्ध गेल्यानंतर घरातून त्यांना ते करमत असत, बुद्ध कधी दिसतील असं त्यांना त्यांना वाटायचं. त्यावेळेस त्यांनी बुद्धांना विनंती केली की वो तुम्ही नसल्यानंतर तुमची प्रतिमा इथं लावू शकतो, ते म्हणले मुळीच नाही. अशा अर्थाने भगवान बुद्धांनी त्यांना विरोध केला. परंतु वर्षावासामध्ये कितीतरी असे राजे होते, कितीतरी असे धनिक होते की ते भगवान बुद्धाच्या प्रवचनाचं धम्मश्रवण करण्यासाठी अधीर व्हायचे. हे दोन उदाहरण तुम्हाला लक्षात. आता हा झाला पूर्वीचा वर्षावास. आत्ताचा वर्षावास सुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संपूर्ण भारतभर देशभर मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आषाढ पौर्णिमेला आमचं भा भाजे लेण्यावर पुणे जिल्हा पूर्व आणि पुणे जिल्हा पश्चिम यांच्या वतीने मोठा उद्घाटनाचा समारंभ आहे. जिल्ह्यातील अनेक बौद्ध उपासक, संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येतील, भिक्खू संघातून धम्मदेशना घेतील आणि आमचेही लोक त्या उद्घाटनात सहभागी होतील. आणि आपण श्रीकृष्ण मोरे जिल्हा तालुका अध्यक्ष यांनी देऊळगाव येथे दौंड तालुका आणि शहर यांच्या वतीने वर्षावासाची सुरुवात केलेली आहे आणि त्याचा कार्यक्रम चौदा जुलैला होणार आहे. म्हणजे भगवान बुद्धाच्या काळातील वर्षावास अव्याहतपणे केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये असतो आणि तो असला तर खऱ्या अर्थाने माणूस धम्म शिकल्याने नीतिवान बनेल आणि चारित्र्यवान पुरुष नागरिक हा त्या देशाचा आदर्श समाजाचा घटक होऊ शकतो. म्हणून आजच्या काळात सुद्धा बुद्धाच्या धम्माप्रमाणे वर्षावास चालू आहे आणि तो असाच अव्याहतपणे चालू राहील. मला मोजक्या वेळामध्ये आपण संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानून वर्षावास बुद्धकालीन आणि सद्यस्थिती या विषयावर मी माझे विचार मांडले. सर्वांना सर्व जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.